डोक्यावर जोपर्यंत आम्ही कुंकू आणि हा लावून फिरताय तिथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त आमच्या रक्तात आहे. विचारांचा रक्त घेऊन आपल्याला या भारतासाठी, आपल्या देशासाठी, विचारासाठी तुम्ही जे करताय, तुम्ही सगळे लोक आमच्यासाठी प्रेरणादायक आहे. कारण राजकीय क्षेत्रामध्ये असल्यानंतर स्वार्थासाठी लोक जगतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जे काम करताय तुमच्यासारखे कोणीच होऊ शकत नाही. तुम्ही आमच्यासाठी प्रेरणादायक आणि मी फक्त एवढंच सांगेन. आणि जे आता बातम्यामध्ये चालू आहे की पूरा ग्रीन करेंगे, पूरा ग्रीन करने के लिए पाकिस्तान जाना पड़ेगा. इस देश में है तो भगवा और नीला ही चलेगा, दूसरा कोई रंग नहीं चल सकता है, ये याद रखना. छत्रपति शिवाजी महाराज ने जब बोला था कि ये राज्य में जो धर्म के लिए हम काम कर रहे हैं, जो महाराष्ट्र में रह रहे हैं, ये धर्म के लिए हम जिएंगे भी और मरेंगे भी. किसी ने कितना भी कुछ बोला, ग्रीन करेंगे, हरा करेंगे, तो तुम्हारे सपने भी सच नहीं हो सकते हैं, ये याद रखना. इस देश में ऐसे कार्यकर्ता, ऐसे भक्त और हमारे जैसे लोग, हम पॉलिटिक्स में भी हैं, राजकारण में भी हैं, पर हमारे विचार, हमारे छत्रपति शिवाजी महाराज के विचार लेके ये खून में दौड़ते हैं. जब तक ये खून खत्म नहीं होगा तब तक भगवा इस देश से कोई हटा नहीं सकता, इतना याद रखना. आणि तुम्हाला निषाद आमचं माय जीव घेते फक्त ट्रेनसाठी दरवर्षी. मी म्हटलं अरे बाबा मी खासदार नाही आहे, म्हणे मला माहित आहे जो विचारांसाठी जगते त्याला पदाची आवश्यकता नाही आहे, आणि जो विचारांसाठी जगून राजकीय क्षेत्रामध्ये आहे त्यांना सांगण्याचा अधिकार आम्ही ठेवतो. आणि दरवर्षी पूर्ण टीम, आमचे दादा, सगळे लोक माझ्याकडे येतात आणि माझी नशीब आहे की तुमच्यासाठी मी काहीतरी करू शकते. पद असो नसो, व्यक्ती कामाचा असला पाहिजे आणि तो दरवर्षी ते काम करून फक्त एकच नाही, जिथे जिथे तुम्हाला या टीकेसाठी माझी गरज पडेल तिथे तिथे नवनीत राणा तुमच्या पाठीशी उभी राहील, एवढा शब्द मी तुम्हाला सांगतो.
आपल्या.